दुर्बुद्धिते मना दुर्बुद्धिते मना कदा नुपजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. उपजला भावो उपजला भावो तुमचे कृपे सिद्धी जावो, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तुका म्हणे आता तुका म्हणे आता लाभ नाही या परता, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम
दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथे चालिता,
कृपादाने कसे
त्यांच्या कृपादाने कथे
कृपादाने कसे
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलितो वचनी अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. रंगा येई वो येई, रंगा येई वो येई, रंगायई भोयई रंगायई भोयई किठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई, किठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई.
रंगा येई वो येई, रंगा येई वो येई.
दुर्बुद्धी ते मना कदा न पूजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त झालेली चिंतनाची सेवा सगळ्यांना विधितच आहे. वैकुंठवासी प्रातस्मरणीय शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं या ठिकाणी चालू असलेला एकशे तीस वर्षापासूनचा नियम, त्रयोदशीचा नियम, बरोबर आहे ना? आणि साहजिकच बाळाभाऊ महाराज पितळे हे त्यांचे गुरु, महाराजांचे गुरु, त्यांच्याच प्रेरणेनं चालू असलेला हा त्रयोदशीचा नियम एकशे तीस वर्ष झाली अखंडित चालू आहे. त्याचप्रमाणे गेल्या बेचाळीस वर्ष एक्केचाळीस वर्षापासून, नाही हे आपलं बेचाळीसावं वर्ष आहे ना, म्हणजे एक्केचाळीस वर्षापासून चालत असलेला हो प्रातस्मरणीय वंदनीय परमपूज्य भगवान बाबा आनंद गडकर यांच्या प्रेरणेनं अखंड नाम सप्ताह हो या ठिकाणी चालू आहे. यावर्षीही खूप चांगल्या नियोजनात चांगल्या नियोजनात काय तर हा अगदी आता उपांत्य माझं कीर्तन आहे. उद्या काल्याच्या कीर्तनानं सांगता होणार आहे. वास्तविक आजची सेवा आमचे परममित्र गुरुबंधू हरिभक्तीपरायण पंढरीनाथ महाराज पगार त्यांची काय तर नियोजित होती, पण काही कारणास्तव तब्येतीमुळे ते काही येऊ शकले नाहीत. म्हणून आमचे हरिभक्तीपरायण परमस्नेही गजानन भाऊ गजानन महाराज जगताप यांनी फोन केला. म्हणले बा मी तयार हो भाऊ.
हा. म्हणून तुम्हा सर्वांचा दर्शनाचा योग येताबरोबरच आमचे माऊली वाघमारे, आमचे सोनवणे सर, बरेच काही तर आमची भक्तप्रेमी त्यांची येताबरोबर भेट झाली. हो, आणि त्यानंतर सगळाच कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. हा, आणि आता कीर्तन सुरू आहे. हो. याच्यातही सगळे आता गणमान्य आहेत. विशेष म्हणजे आज आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण परम आदरणीय अनिल महाराज जाधव त्यांची सुद्धा भेट झाली. बरेच नाव आहेत पण ते आता मी लिहून घेतलेले आहेत, कारण एवढे काही माझ्या डोक्यात राहत नाही. हो, म्हणजे जे डोक्यात राहिले ते सरळ सरळ सांगतो. आमचे सोपान काका म्हणजे महाराजांच्या संस्थेतले, प्रेमानंद महाराजांच्या संस्थेतले विद्यार्थी आहेत. आमचे माऊली आहे ना, म्हणजे सरांचे चिरंजीव आहेत ते. हा, उगल मुगले सरांचे माऊली उगल मुगले आहेत. आणि विनेकरी आहेतच. खूप छान असं काय तर तुम्ही तर आज रंगदेवताच आणली. <laughs> वा. आणि पुन्हा हे हे गावकरी काय, वा वा, आमचे मित्र मोहन महाराजही आहेत. हा, आमचा वारकरी मारुती आहे बा वडाळीकर, हा भागवतराव. पुन्हा आणखी इकडेही आता हे सगळे वडाळीकर. हा हा उमरतचे भगवान शेळके महाराज, त्याच्यानंतर एकनाथ महाराज कावडे कापसे, हा काव आता हे कावशे दिसलं म्हणून म्हटलं आता आता काही खरं नाही. एकनाथ महाराज कापसे, उत्तम महाराज वाघ, उत्तम महाराज तर पुढेच आहे आमचे सोनवणे सर, पुन्हा हरिभक्तीपरायण गोपाल सर, हा पुन्हा सोपान महाराज म्हणजे सोपान काका गव्हाण बर, आणि माऊली महाराज. विशेष म्हणजे आमच्याकरता आज माझ्या भाग्यच म्हणून लागेल, माझं भाग्यच. हा म्हणजे काय असते ना, इंग्रजीमध्ये पेपरात एक प्रश्न असतो, fill in the blanks with suitable, आहे ना? हो, पत्रकार पुढे जात आहे ना. हा, fill in the blanks with suitable article, preposition वगैरे काही असते ना. हो, पण इथं आहे fill in the blanks with suitable कीर्तनकार. पण सुटेबल तर नाही, पण एनिवन कोणीतरी भेटला ना, <laughs> हा, कोणी का असं ना, पण याचा अर्थ तुमच्या श्रद्धेनं बरं का, दत्तूजी महाराजांवरील असलेली, परंपरेवरील असलेली काय तर तुमची श्रद्धा, वास्तविक तुमच्या या बजेटातला, पत्रिकेतल्या बजेटातला बुवा मी काही नाही. बजेटचा जर विचार केला तर त्याच्यात कुठलंच माया काय मेळ लागत नाही, पण आले भाका ते करीतो. उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या चिंतनाला सुरुवात करतो. आता वास्तविक अभंग सगळ्यांच्या परिचयाचा लगेच तुमच्या लक्षात आलं. अगदी साधा सरळ सोपा अभंग आहे. अभंगाचं चिंतन करत असताना अशाच पद्धतीनं केलं पाहिजे किंवा घरून तसा विचार काही करून आलेलो नाही. त्याच्यामुळे कुछ तुम कुछ हम, हा सांभाळून घ्या आणि व्यवस्थिशीर तुम्ही तुम्ही आपण सगळ्यांनी चर्चेतून काय तर या अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठला विठ्ठला. माऊली जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून भगवंताच्या पुढं मागणी मागतात, म्हणजे थोडक्यात साधकाची भूमिका या ठिकाणी व्यक्त करतात. कसं आहे, जीवनात विचारधारा जर चांगली राहील तर मनुष्य कोणत्याही वातावरणातून जरी गेला तरी काय तर तो पदभ्रष्ट होत नाही. परिस्थिती कशी आहे, पदभ्रष्ट होण्याकरता खूप मार्ग आहे, खूप काय तर अडचणी आहेत, पदभ्रष्ट व्हायला वेळच लागत नाही. आणखी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे हो, बेताल व्हायला काहीच लागत नाही, पानदान वाजवायला काहीच लागत नाही, पण नीट राहायला लई काय तर डोकं लावावं लागतं. हो, सध्याच्या परिस्थितीत कसं आहे, हो सध्याच्या वातावरणात हो व्यवस्थिशीर राहणं ही फार मोठी कसरत आहे. नाही, थोडंसं तुम्हाला वेगळं वाटत असेल पण खरंच परिस्थिती फार विचित्र आहे की नेमकं समाजामध्ये राहावं कसं हेच कळत नाही. हो, जर समाजामध्ये राहत असताना नेमकं समाज मानतो कोणाला हेच कळत नाही. समाजापुढे काय आहे, समाजापुढे काय त्यांचा उद्देश आहे, त्यांचे नेमके विचार कसे आहेत, हो हे कळणं फार कठीण. त्याच्यामुळे आपण आता समाजाचा किंवा जगाचा विचार केल्यापेक्षा पारमार्थिक दृष्टीनं जर विचार केला तर स्वतःचा विचार करणं हे फार महत्वाचं आहे. हा, आणि नेमकं आपण ती विसरत चाललो. आपण जगाकडे बघून चालायला लागलो, तो कसा वागतो म्हणून मी तसा वागायला पाहिजे. हो, कोणीतरी काही वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला, मग मी तसं काहीतरी करून काहीतरी काही मला लोक बघतील काय, या पद्धतीने आपण विचार करण्याचा प्रयत्न करतो. परंतु एक लक्षात घ्या, हे आपल्याला म्हणजे मार्गापासून विचलित करण्याकरता सगळ्या गोष्टी आहेत. मार्गावर स्थिर राहण्याकरता केवळ आणि केवळ स्वतःची मेहनत, हो स्वतःची एकाग्रता, हो आणि स्वतः स्वतःची साधनेची पराकाष्ठा हेच महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून साधू संतांचं जीवन जर आपण पाहिलं ना हो, तर खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःची जी काही अस्तित्व आहे, साधकी अवस्था आहे, ते कायम करण्यासाठी जे किती झटले याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही, काहीच कोणाचं लक्ष नाही. आपलं लक्ष फक्त एकच, काय? Social media. आपलं लक्ष या समाज जसा वागतो त्या पद्धतीनं. काय एक लक्षात घ्या, ही भगवंतानं केलेलं मायेचं नियोजन आहे. हा, म्हणून खऱ्या साधकानं याच्याकडे जोर न देता स्वतःवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आजच्या अभंगाचा भावार्थ तोच आहे. काय व्यक्ती केंद्रित किंवा लोकां लोक केंद्रित, समाज केंद्रित नाही व्हायचं, मग स्वतः केंद्रित व्हा. हा, स्वतः केंद्रित. आणि म्हणून साधकानं कसं असावं, साधकानं परमार्थात कशा पद्धतीनं आणि जीवन जगावं, कशा पद्धतीनं काय तर मार्गावर दृढ राहावं, याकरिता फार महत्वाची दिशा देणारा अभंग आहे. आणि म्हणूनच तुकोबाराय म्हणतात की हो, भगवंतापुढे मागणं मागतात की देवा एक कर, काय माझ्या मनामध्ये हा म्हणजे दुर्बुद्धी माझ्या जीवनात येऊ देऊ नको, असं सरळ सरळ काय तर दुर्बुद्धी ते मना आणि कदा नुपजो, बस हे एकच प्रमाण फार महत्वाचं आहे. मग आता बुद्धी म्हणली काय, सगळ्यांना काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. हो, पारमार्थिक दृष्टीने विचार केला तर मनातला एक भाग आहे. मनाच्या चार अवस्था आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. त्यामध्ये संकल्प विकल्प करते त्याला मन, म्हणजे संकल्प विकल्पात्मक मन. हा बुद्धी निश्चयात्मिका, निश्चय करते ती बुद्धी. हो, ज्या वेळेला चिंतन करते त्याला चित्त असं म्हणतात, आणि ज्या वेळेला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव त्याला अहंकार म्हणतात, त्याला अहंता म्हणतात की मी कोणीतरी आहे. यातला महत्वाचा भाग काय आहे? बुद्धी. हा, अंडरलाईन करण्यासारखं आजच्या अभंगाचं महत्वाचं काय तर जे काही भाग आहे तो म्हणजे बुद्धी. आता बुद्धी तर कोणाजवळ नाही. तुम्ही म्हणाल येडा झाला का काय? <laughs> अरे बुद्धी नाही असं हे काय प्रश्न विचारायचा झाला? सगळेच बुद्धिवान आहेत. हा, सगळेच बुद्धी आहेत म्हणून आपल्या आपल्या पद्धतीनं हा इथं आहेत, आपल्या पद्धतीनं व्यवहारात आहेत, सगळं त्यांचं काय तर चालू आहे. याचा अर्थ बुद्धी हो, पण त्या बुद्धीचे प्रकार किती? बुद्धीचा जर विचार केला तर गीतेच्या नियमाप्रमाणे तीन प्रकारची बुद्धी आहे. आपण कोणत्या याच्यात बसतो ते ज्याचं त्यांना ठरवावं. हा, तीन प्रकारची बुद्धी. हा, सत्वगुणी बुद्धी, रजोगुणी बुद्धी आणि तमोगुणी बुद्धी. हा, हो, सत्वात संजायते रजसो लोभ एव च.
काय आहे, ज्या वेळेला आपल्या बुद्धीमध्ये चांगल्या गोष्टी काहीतरी येतात, चांगल्या गोष्टी म्हणजे चांगलं चिंतन, हो परमार्थ करावा असं वाटणे, दान धर्म करावा असं वाटणे, समजून चालावं. आपली बुद्धी हा काय आहे, हे सात्विक बुद्धीचं लक्षण आहे. रजोगुणी बुद्धीचं भोग प्रधान असते. ज्या वेळेला आपल्या मनात भोग प्राप्त करण्याची इच्छा निर्माण होते त्याला रजोगुणी बुद्धी असं म्हणतात, रजोगुणी बुद्धी म्हणतात. आणि ज्या वेळेला कलहाची भावना निर्माण होते त्याला तमोगुणी बुद्धी असं म्हणतात. मग आता आपण ज्याचं त्यांना ठरवावं, हा आपण सत्वात आहो की रजोगुणात आहो की हा, आणि जर समजा कशातच नसू तर या तिन्हीपैकी एक डोक्यात घ्यायचं आणि त्या पद्धतीने वागायचं. हा निदान काय असतं, एकदम सरळ काही सगळेच रजोगुणी नाही, सगळेच तमोगुणी नाही आणि सगळेच सत्वगुणी नाही. प्रत्येका ठिकाणी हे तिन्ही गुण आहेत. प्युअर सत्व कोणीच नाही, प्युअर सत्वगुणी कोणी नाही, प्युअर रजोगुणी कोणी नाही, आणि काय तर तमोगुणीही काय तर कोणी नाही. मग या तिन्हीमध्ये हे तीन कमी जास्त प्रमाणात प्रत्येकात असतात. हो, काही मध्ये सत्व प्रधानता असते, तमोगुण रजोगुण कमी प्रमाणात असतो. काही मध्ये रजोगुण प्रधानता असते, सत्व आणि तम कमी प्रमाणात असतो. काही काही मध्ये तम प्रधानता असते, हा हा पण सत्व आणि रज कमी प्रमाणात असतो. प्रत्येकाच्या ठिकाणी आहेत. फक्त याच्यात प्रधानता, ज्याचा बॉस आपण म्हणतो, याच्यामध्ये जर सात्विकतेची भावना असेल तर साहजिकच आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी घडतील. हो, रजोगुणाचा जर भाव असेल तर आपल्या जीवनात भोग प्रधानता वाढेल, आणि तमोगुणाची जर प्रधानता वाढेल तर कलह प्रिय जीवन होईल. बस हे ध्यानात ठेवायचं. विठ्ठल हो हो हो. आता तुम्ही सगळे मसाला भाज्या खाणारे लोक, हा, त्याच्यामुळे काय आहे की हे थोडंसं जड झाल्यासारखंच वाटते. काय हरकत नाही. साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे एक लक्षात घ्या, सध्या परिस्थिती कशी आहे, तुम्ही आपण आपल्या खऱ्या स्वरूपाकडे लक्ष न देता आपण व्यावहारिकतेकडे, समाजाकडे जास्त काही तर लक्ष केंद्रित करतो. हो, मगाशीच मी बोलून गेलो, आपण जग कसं वागतंय, हो जग कसं वागतंय, जग हे चालतच राहणार आहे. सध्या सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियावर तुम्ही जर बघाल ना, हो अनेक कलाकार आहेत, अनेक कीर्तनकार आहेत, अनेक व्याख्याते आहेत. प्रत्येक जणाची वेगवेगळी दिशा आहे. कोण कसा किती हे सांगणे कठीण आहे. हो, वैराग्याच्या गप्पा मारणारा, चांगलं काहीतरी वैराग्याने वर्णन करणारा, पण त्याला जर फोन केला तर तो ठरवल्याशिवाय काय गोटच घेत नाही. मग म्हणावं तर कोणाला म्हणावं?
अशी परिस्थिती आहे. हो, त्याच्यामुळे आता आपण जर काही करत बसलो तर ही निंदा घडेल. हो, त्याच्यापेक्षा सांगण्याचं तात्पर्य, हो, डोकंच लावू नये. कोण कसा आहे, हा कसा, आपापल्या परीनं कोणी हसवतो, कोणी रडवतो, हो, कोणी लोक खिडवून ठेवतो, हो, कोणी गायनानं मंत्रमुग्ध करतो. आपापल्या परीनं ज्याचं त्याचं काय तर त्या त्याच्या पाठीमागे कष्ट आहे. एखादा गायन करून जर मंत्रमुग्ध करत असेल त्याचे कष्ट आहेत. एखादा हा विनोद करून काय तर समाजाला चांगल्या प्रकारे खिळवून ठेवत असेल तर त्याचं प्रत्येकाचा आपापला. पण एक लक्षात घ्या, या जगात ज्ञानी सुद्धा आहेत बरं का. पोपटपंची वेगळी, हा पोपटपंची वेगळी. माझ्यासारखे बोलणारे भरपूर काय तर तुम्हाला मिळतील, पण हो माझ्यासारखे नाही, माझ्यापेक्षाही चांगले बोलणारे भेटतील, परंतु बोले तैसा चाले, हा हे कळणं फार कठीण. हो, आणि म्हणून सध्याच्या स्थितीत ते महत्वाचं आहे. जीवनात दुसऱ्याकडे पाहून जगू नका, स्वतःचा विचार करा. म्हणून माऊलीचं एक फार मस्त प्रमाण आहे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधना तोडावेगी, संसार बंधना तोडावेगी, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी, संसार बंधन तोडावेगी, संसार बंधन तोडावेगी, तोडावेगी, तोडावे.
आपुली आपण करा सोडवण. अरे आपण आपलंच तर देऊळ पाण्यात आहे, लोकांचा काय विचार करता? हा काय करता? हा असा करते, तो तसा करते, हा एवढे घेते, तो तेवढे घेते, कशाला बसता इचकट? हा आपण आपलं पाहिलं पाहिजे.
आपलं पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आपण स्वतःचा विचार केला पाहिजे. साधकीय अवस्थेमध्ये आत्मपरीक्षण म्हणतात याला. ज्याला स्वतःकडे लक्ष देता येत नाही ना, तो दुसऱ्याचं कधीच भलं करू शकत नाही. एका गावामध्ये डॉक्टरकडे एक पेशंट आलं. हो, पेशंट आल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्याला विचारलं, का हो काय कसं? डॉक्टर साहेब मला खूप अस्वस्थ वाटते. म्हणजे काही शुगर बीपी? मला काहीच नाही म्हणे, शुगर नाही, बीपी नाही. हो, मग नेमकं काय? म्हणजे काहीतरी फक्त मला मी असमाधानी आहे, हो मी काय तर अस्वस्थ आहे. मग आता त्यानं विचार केला की हे दुखणं वेगळंच आहे. कसं आहे, याला कोणतं बीपी नाही, शुगर नाही, हायपर, हो काय दुसरं काहीच नाही. मग याला हाय काय? याला हाय फक्त विचाराचं टेन्शन की मला काहीतरी आहे, यानं डोक्याला लावून घेतलेलं आहे. मग कसं असते, सायकोलॉजी अभ्यास करणारे जे मानस मानसोपचार तज्ञ असतात ना, ते मानसोपचार तज्ञ काय करतात की समोरच्याचं अवलोकन करतात, नेमकं हा त्याच्या गोष्टीवरून लक्षात येते हा कोणत्या यातला आहे, नेमकं याला काय पाहिजे काय, आणि मग त्याला त्याच्या पद्धतीनं औषधोपचार करतात, त्याला त्या पद्धतीनं मार्ग सांगतात. मग त्याचं सगळं अवलोकन केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, हे बघा तुम्ही असं करा, तुम्हाला शांततेची नितांत आवश्यकता आहे, तुम्ही सैरवैर झालेले आहात. हो म्हणे, मी सैरवैर झालेला आहे. मग असं करा, आपल्या गावात एक फार मोठे व्याख्याते आलेले आहेत, फार मोठे व्याख्यान करते आहेत. बरोबर. मग ते व्याख्यान करते, खूप छान व्याख्यान करतात, एवढं छान व्याख्यान करतात की तीन तास कसे निघून जातात कळतच नाही, एकदम छान व्याख्यान करतात. बरं बरं बरं. मग तुम्ही त्यांचं व्याख्यान ऐकायला जा, म्हणजे काय होईल, तुमचं मन रमेल, तुम्ही शांत व्हाल आणि जरा तुमच्यात बदलही होईल. तो पेशंट काय म्हणे माहित आहे काय? म्हणे तो व्याख्यान करता मीच आहो. नाही आलं का लक्षात? हा तुमच्या हो लक्षात नसेल आलं तर उद्या पंगत आहे. हा तो म्हणे मी तो व्याख्यान करता मीच आहे. डॉक्टर म्हणते आता तुझ्या पाया पडू दे. अरे तुझ्या व्याख्यानात जर तीन तीन तास लोक खिळून राहतात, एवढं चांगलं काय तर तुझं व्याख्यान ऐकता, तुझीच हे गत आहे, हा तर मग आता औषध द्यावं कोणतं? हा माझं बोलणं कळलं? हो अगदी तीच आहे बा परिस्थिती. हो सध्या इथे जर बसले ना, विचार जर केला शेकडा शंभर पैकी शेकडा शंभर पैकी ऐंशी लोक, हो इथं जर मी आता माझा एखादा जर प्रॉब्लेम सांगितला की मला ऍसिडिटी आहे, शंभर पैकी ऐंशी लोक औषध सांगणारे आहेत महाराज इथं.
हो काही की नाही उत्तम महाराज, जर मी म्हणलं आता की मला हो लई ॲसिडिटी आहे, हो खूप ॲसिडिटी, ऐंशी लोक मला हा उपचार सांगते, महाराज तुम्ही ते पावडर घ्या, हो कोणी म्हणते हा या झाडाचा पाला घ्या, कोणी म्हणते ते इनो नावाची पुडी घ्या, कोणी म्हणते काय, कोणी म्हणते काय, ऐंशी लोक तरी किमान. हा मग खरं सांगा, जर शेकडा शंभर पैकी जर ऐंशी टक्के लोक जर औषध सांगणारे आहेत तर दवाखाने कमी पाहिजेत की जास्त? हा दवाखाने कमी पाहिजेत की जास्त? दवाखाने कमी पाहिजेत की नाही? दवाखाने कमी आहेत की वाढून राहिले? वाढूनच राहिले, डॉक्टर कमी पडून राहिले, एवढे पेशंट झाले आता. हा पेशंट एवढे झाले की डॉक्टर कमी पडून राहिले. याचा अर्थ काय? याचा अर्थच असा आहे की सर्वांनी फक्त एकच डोक्यात ठेवलेला आहे, काय? परमार्थ हा लोकांना सांगण्यासाठी असतो. चांगल्या गोष्टी, चोपड्या चोपड्या गोष्टी फक्त लोकांना सांगायचं, लोकांना तत्वज्ञान सांगायचं, लोका सांगे लोका सांगे ब्रह्मज्ञान. हा म्हणून एक लक्षात घ्या, हो आपण किती किती दिवस लोका किती हे फसवणं आहे बरं, हे तुम्ही घोर, तुम्ही आपण जर असं करत असू, हो जर या पद्धतीने वागत असू तर ही घोर समाजाची फसवणूक नाही, मग हे स्वतःची फसवणूक आहे, स्वतःची फसवणूक आहे. कारण समाज, हो समाज ऐकतो, तो श्रद्धावान आहे, श्रद्धावान आहे म्हणून तो समाज ऐकतो. पण ज्या वेळेला तुम्ही हे सांगत असताना फक्त लोकांना सांगता आणि स्वतः मात्र विपरीत वागता, तुमचं मन ग्वाही देते की बेटा तू समाजाला किती सांग, पण तू किती कोण्या थरातला आहे हे फक्त कोणाला माहित आहे? मनाला माहित आहे. हा म्हणून एक लक्षात घ्या, भगवंतानं तुम्हा आपल्याला सर्वात मोठा एक सीसीटीव्ही आपल्या पाठीमागे लावलेला आहे. सीसीटीव्ही करतो ना, सीसीटीव्ही हा लावलेला असतो तो, आपल्याला कळतच नाही आपलं काय त्याच्यात सगळं रेकॉर्डिंग होऊन राहिलं. तर तसं आपलं मन हा एक प्रकारचा काय आहे, आरसा आहे बा. तोरा मन दर्पण केलाई, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण केलाई. हो सुख की कलिया दुख के काटे, मन सबका आधार.
मन हे पद आहे, पद आहे एक, हे काही प्रमाण वगैरे काही नाही, पण सहज नेहमी करता काय तर हा काय आहे, मन हा एक प्रकारचा अस्त्र आरसा आहे. आणि आरसा असल्यामुळे आपल्या प्रत्येक गोष्टीचा काय तर तो काय करत असतो, हा, आणि त्याचाच परिणाम बुद्धीवर होत असतो. आणि म्हणून आपला मुख्य मुद्दा काय आहे, बुद्धी. आणि म्हणून याकरता आपली बुद्धी जर विचलित झाली तर आपलं जीवन कशातच राहत नाही बा. आणि म्हणून याकरता हो प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी, बुद्धी ही फार महत्वाची आहे. हो, बुद्धी ही माणसाला प्रपंचातूनही बाहेर काढते आणि परमार्थातूनही त्याला पदभ्रष्ट होऊ देत नाही. असे किती जण आहेत परमार्थ करणारे सुद्धा, त्यांचाही सत्यानाश झालेला आपण पाहिलाय. परमार्थ करणारे सुद्धा, परमार्थ करत असताना सुद्धा, हो तुमचं आपलं जाऊ द्या, नारदाला काय तर हा नारदाला काय तर बैकून टाकलं होतं. नारदही आपल्या सोप्या भाषेत नारदही बयकला होता. हा म्हणजे नारदाचीही बुद्धी काय तर विचलित झाली होती. हो मग तुम्ही आपण किती झाडकी पत्ती हो.